नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, नावातच पावर आहे हे ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर एकच राजनैतिक चेहरा आठवतो आणि ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके शरदचंद्र पवार. 83 वर्षाचे शरदचंद्र पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत खूप अशा राजकीय निर्णायक घटना घेतल्या आहेत ज्यांचा उपयोग हा भारतामध्ये खूप झालेला आहे. तरी त्याच आपण 9 निर्णायक घटना या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे 83 वर्षाचे आहेत. त्यापैकी 5 दशकाहून अधिक काळ ते राजकारणात कार्यरत आहेत. या काळात महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या भोवती फिरत आलं आहे. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो. पवारांचा राजकीय काळ हा महाराष्ट्राचा मुख्य समकालीन राजकीय इतिहास आहे. त्यामुळे या काळातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा परामर्श घेणं हे आवश्यक आहे. तर जाणून घेऊयात ते 9 राजकीय घटना कोणत्या. त्यामध्ये पहिलं येतं ते म्हणजे पुलोद सरकार आणि पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्याचं. 1978 मधल्या डावपेचांची शरद पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आणलं आणि ते आजपर्यंत आहे. तोपर्यंत पवार यशवंतरावांचा हात धरून राजकारणात आलेल्या प्रस्थापित झालेला बराच काळ झाला होता. पवार मंत्रीही झाले होते. 1977 मध्ये आणीबाणीनंतर काँग्रेस फुटली. तिचे एक इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस असे 2 भाग झाले. यशवंतरावांसह महाराष्ट्रातले अनेक नेते रेड्डी काँग्रेसमध्ये गेले आणि त्यामध्ये वसंतदादा पाटील आणि शरद पवारही होते. तर त्या त्या काळामध्येच जनता पक्ष मोठा पक्ष बनून निवडून आला, पण बहुमतापासून दूर राहिला. मग दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या आणि त्या आघाडीच्या सरकारचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री बनले, तर नासिकराव तिरपुटे उपमुख्यमंत्री बनले. पण या सरकारमध्ये अनेक नेते अस्वस्थ होते. त्यामुळे या सरकारमधून शरद पवार त्यांच्या 40 समर्थक आमदारांसह बाहेर पडले आणि 4.5 महिन्यात हे आघाडीचे सरकार पडले. पवारांच्या या पहिल्याच बंडाचे अनेक प्रकारे विश्लेषण केलं गेलं. तर जुलै 1978 मध्ये पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोदचं सरकार स्थापन होऊन 38व्या वर्षी शरद पवार हे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. त्यानंतर दुसरी राजकीय घटना म्हणजे पवारांची काँग्रेसमध्ये घरवापसी आणि पुन्हा आणखीन एकदा मुख्यमंत्री. तर 1980 मध्ये पवारांचं महाराष्ट्रातलं सरकार बरखास्त झालं आणि बराच काळ सत्तेपासून दूर विरोधी बाकावर राहिलं. पण याच काळात काँग्रेस पक्षात आणि महाराष्ट्रात बऱ्याच गोष्टी बदलल्या. पंजाबमधल्या अस्थिरतेचा प्रश्न कळीचा बनून शेवटी पंतप्रधान इंदिरा गांधीची हत्या झाली आणि राजीव गांधींनी असं मानलं जातं की राजीव गांधींना वाटत होतं की शरद पवारांनी परत काँग्रेसमध्ये यावं.
तर 1984च्या लोकसभा निवडणुकीत बारामतीतून पहिल्यांदा निवडून आले पवारसाहेब. त्यानंतर त्यांनी ते महाराष्ट्रात परत आले आणि 1986च्या साली औरंगाबादमध्ये त्यांनी हा निर्णय जाहीर केला. मुख्यमंत्रीपदाची त्यांना फार फार वाट पाहावी लागली नाही आणि 1988मध्ये राजीव गांधी यांनी शंकरराव चव्हाण यांना त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं आणि शरद पवार दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तिसरी घटना म्हणजे केंद्रात संरक्षण मंत्री आणि मुंबई दंगलीनंतर पुन्हा महाराष्ट्रात परत आले. 90चं दशक सुरू होईपर्यंत काँग्रेसमधून परतून मुख्यमंत्री झालेल्या पवारांचं पक्षातलं राष्ट्रीय स्तरावरचं स्थान हे महत्त्वाचं बनलं होतं. राजीव गांधीची हत्या झाली आणि काँग्रेसमधला नेतृत्वाचा प्रश्न मोठा बनला. सोनिया तेव्हा राजकारणात येणार नव्हत्या. पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिल्याप्रमाणे काँग्रेसमधल्या अनेकांचं, विशेषतः तरुणांचं म्हणणं होतं की पवारांनी नेतृत्व करावं. पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनीही आता राजकीय कारकिर्दीच्या नव्या टप्प्यावर दिल्लीत जायचं ठरवलं. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेस पूर्ण बहुमतात नाही, पण त्यांच्या जवळ पोहोचला आणि त्याच्यामुळं त्यांचं पंतप्रधानाचं पद हे हुकलं. त्यानंतर चौथी घटना घडली ती म्हणजे राष्ट्रवादीची स्थापना, राज्यात काँग्रेससोबत आघाडी. 1995 साली महाराष्ट्राच्या सत्तेपासून पायउतार झालेले शरद पवार 1996 पासून दिल्लीच्या राजकारणात जे आघाड्यांचं पर्व सुरू झालं तेव्हा तिथले एक महत्त्वाचे नेते बनले. पुढे काँग्रेसचे लोकसभेतले विरोधी पक्षनेतेही बनले. असं म्हटलं गेलं की आघाड्याच्या या काळात पंतप्रधानाच्या शर्यतीत पवार दुसऱ्यांदा समीप पोचले होते. काँग्रेस बहुमतात नव्हती, पण तिच्या पाठिंब्यानं सरकार बनत होती. सोनिया गांधीशी त्यांचे संबंध ताणलेलेच राहिले. एक मोठा वर्ग सोनियांनी पंतप्रधान व्हावं याच्या मताचाही होता. शेवटी 1999मध्ये शरद पवारांनी सोनियांच्या विदेशी मुळाचा मुद्दा उचलला आणि PA. Sangma, Tariq Anwar यांच्या सोबतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि पवारांचं काँग्रेसमधलं हे दुसरं बंड होतं. त्यानंतरची महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे महाविकास आघाडी. 5 दशकाहून अधिक काळाचा शरद पवारांचा राजकीय प्रवास अनेक नाट्यमय घडामोडींनी भरलेला गेला. पण अशा घडामोडींचं शिखर 2019मध्ये गाठलं गेलं याला क्वचित कोणी नाही म्हणेल. कदाचित 1978च्या घडामोडी त्यांच्याशी स्पर्धा करू शकतील, पण तरीही 2019चा पट मोठा आहे. 2019मध्ये ज्यावेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींना सामोरा गेला तेव्हा नरेंद्र मोदी सरकार अधिक बहुमतानं दुसऱ्यांदा देशात सत्तेवर आलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेच्या मदतीनं महाराष्ट्रात 5 वर्ष सरकार चालवलं होतं.
साताऱ्याची पावसातली त्यांची सभा सगळीकडे गाजली. निकाल आले तेव्हा भाजपच्या जागा 122 वरून 105 वर आल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाढल्या होत्या, शिवसेनेच्या कमी झाल्या, पण भाजपाचं त्याच्याशिवाय पान हलणार नव्हतं. युतीला स्पष्ट कौल मिळाला, पण इथे पवारांच्या राजकीय डावपेचांनी खेळ बदलला. शिवसेना भाजपापासून मुख्यमंत्रीपदाच्या मागणीवरून दूर जाऊ लागली आणि त्याच राष्ट्रवादीचं बोलणं सुरू झालं. तेव्हा उद्धव ठाकरे यांची शरद पवारांशी गट मिळाला. त्यानंतरची गोष्ट म्हणजे पराभव झालेली एकमेव निवडणूक आणि क्रिकेटमधली कारकीर्द. असं म्हटलं गेलं की शरद पवारांनी निवडणूक स्वतः लढवली की ते कधीही पराभूत होत नाहीत किंवा जेव्हा विजयाची खात्री नसते तेव्हा ते लढत नाहीत. पण तरीही त्यांना एक निवडणुकीत पराभव सामोरं जावं लागलं आणि तो त्यांच्या निवडणुकीच्या कारकिर्दीतला एकमेव पराभव होता. अर्थात तो राजकीय मैदानात नव्हता तर क्रिकेटच्या मैदानात होता. 2004मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच BCCIच्या निवडणुकीत त्यांना तत्कालीन अध्यक्ष जगमोहन दालमिया यांच्याकडून अत्यंत अटीतटीच्या लढाईत पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर सातवी महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे मराठवाडा विद्यापीठ नामांतर ते नामविस्तार. शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीत काही घटना या त्यांच्या भूमिकेसाठी लक्षात येतात. त्यांचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावरही सर्वदूर झाले. त्यातलीच एक घटना व निर्णय म्हणजे औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार, त्याला अगोदर नामांतर म्हटलं गेलं. या नामांतराची चर्चा आणि प्रस्ताव 1978मध्ये पवारांच्या नेतृत्वात पुलोद सरकार येण्याअगोदर अस्तित्वात होता, पण त्यावर पुढे कार्यवाही होत नव्हती. मराठवाड्यात नामांतरवादी आणि नामांतर विरोधी असे दोन उभे गट पडले होते. दोन्हीकडे मोठे मोठे नेते होते. पुलोद सरकार आल्यावर या प्रस्तावावर निर्णय घेण्याची त्यांची बांधिलकी होती आणि विधानसभेत मुख्यमंत्री म्हणून पवारांनीच तो प्रस्ताव मांडला, तो संमत झाला होता. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे 2008ची शेतकरी कर्जमाफी. शरद पवार 3 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यापेक्षा अधिक काळ त्यांनी सलग असलेली कारकीर्द म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री. UPA सरकारमध्ये सलग 10 वर्ष ते कृषी मंत्री होते आणि या काळातल्या निर्णयाचा शेती क्षेत्रावर परिणाम झाला आणि त्यापैकी जो एक निर्णय म्हणजे 2008 साली केंद्र सरकारने केलेली कर्जमाफी.
आणि शेवटची घटना म्हणजे निवडणूक आयोगाचा राष्ट्रवादीबाबतचा निकाल. 2023 हे वर्षही शरद पवारांच्या राजकीय वर्षातलं सर्वात महत्त्वाचं वर्ष ठरलं. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेने काही आमदार बाहेर पडल्यानंतर राज्यात शिंदे फडणवीस यांचं सरकार सत्तेत आलं आणि महाविकास आघाडी विरोधी बाकावर गेली. यावेळी अजित पवारही विरोधी पक्षनेते म्हणून कार्यरत होते. त्यानंतर काही दिवसांनी अजित पवार आपल्या समर्थक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी पक्षावर आपला हक्क सांगितला. त्यानंतर निवडणूक आयोगासमोर शरद पवार गट आणि अजित पवार गटाने आपली बाजू मांडली. 6 फेब्रुवारी 2024 रोजी या प्रकरणी निकाल देत निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं. तर मित्रांनो, ही होती शरद पवार यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांचे काही